बातमी आलेली असून राज्यभरातील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती नमोचा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. होय, आता तुमच्यासाठी आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून समोर आलेली आहे. या ठिकाणी बघू शकता आपल्याला दोन ते तीन पेपर देखील बघायला मिळत आहेत आणि त्यातली त्यात या ठिकाणी मोठी माहिती देखील लिहिलेली दिसत आहे. यामध्ये स्पष्टपणे आता सांगण्यात आलेलं आहे की शेतकऱ्यांची जी खूप दिवसापासूनची प्रतीक्षा होती की Namo shetkari योजनेचे दोन हजार रुपये नेमके कधी मिळणार, कारण शेतकऱ्यांना सांगण्यात येत होतं आज पैसे मिळणार, उद्या पैसे मिळणार, काल पैसे आले, म्हणजे अशा विविध बातम्या येत होत्या. पण शेतकऱ्यांना अक्षरशः नेमकी खरी बातमी कोणती आहे ते समजत नव्हतं. पण आता त्यातच आनंदाची बातमी आलेली असून मंत्रिमंडळाची मोठी बैठक पार पडलेली आहे आणि थेट आता राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय पाहायला मिळत असून एक योजनेचे नाही तर आता Namo shetkari योजनेचा हप्ता आता जमा होणार, मात्र त्यासोबत आणखी दोन योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहेत. आता तुम्हाला काळजी करायची नाही, प्रतीक्षा करायची नाही असं सरकारने सांगितलेलं असून सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहेत अशी माहिती देखील आता समोर आलेली आहे. सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती तुम्हाला नक्की बघायला मिळतील. तर चला पाहूयात आता Namo shetkari योजनेबाबत महत्त्वाची अशी बातमी. तर बघा, राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर आनंदाची बातमी आली. शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं की Namo shetkari योजनेचे दोन हजार रुपये नेमके कधी येणार, हे दोन हजार रुपये आज येतील का उद्या येतील अशी प्रतीक्षा होते व त्यातली त्यात काही बातम्या अशा येत होत्या की त्यामध्ये सांगण्यात यायचं नमोचा हप्ता आज येणार, दुपारी येणार, सकाळी येणार, मात्र तसं काही झालं नसून अखेर हप्ता नेमका कधी येणार ही महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांना कळत नव्हती. पण आता त्यातच शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. होय, आता तुमच्या बँक खात्यात Namo शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये पूर्णपणे आता वाटप करण्यात येणार आहेत आणि हे पैसे डीबीटीतून देण्यात येणार असल्यामुळे सरकारने सांगितलं आहे की आता प्रत्येक शेतकऱ्याला ही दोन कामे करावी लागतील. जर ही दोन कामे तुम्ही केली नाहीत तर तुम्हाला Namo shetkari योजनेचे पैसे भेटणार नाहीत, तुमचं नाव यादीतून काढलं जाईल अशी देखील माहिती आता मिळत आहे. मग शेतकरी मित्रांनो, नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्याला Namo shetkari योजनेचे पैसे भेटत राहतील, आता ती पण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. तसेच आता महत्त्वाचं म्हणजे हे Namo shetkari योजनेचे दोन हजार रुपये भेटतील, पण यावेळेस पद्धत बदलली आहे. पूर्ण डीबीटीतून पैसे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. मग डीबीटी एक अशी प्रक्रिया आहे की तिकडून जर सरकारने बटन दाबलं आणि Namo shetkari योजनेचा हप्ता वितरित करण्याचं बटन जसं दबल तसं इकडे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. मग आता अशा एकदम फास्ट पद्धतीने पैसे येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना ती दोन कामे करावीच लागतील. जर तुम्ही ती दोन कामे केली नाही तर तुमचा हप्ता कायमचा बंद होऊ शकतो किंवा तुम्हाला दोन हजार रुपयांचा हप्ता भेटणार नाही. मग आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्याला Namo shetkari योजनेचे पैसे भेटतील, आता ती माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये लगेच सांगणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यापूर्वी आता नेमके पैसे कसे वाटप होणार आहेत, कोणत्या कार्यक्रमातून जमा होणार आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, आता सविस्तर माहिती आपण बघूयात. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा.
तर बघा, या ठिकाणी अखेर आनंदाची बातमी आलेली असून महत्त्वाचा आणि मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने प्रसिद्ध केलेला आहे. इथे वरती काय सांगितलं आहे तर बघा, शेतकरी बांधवांसाठी आली आनंदाची बातमी. सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती Namo shetkari महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये आता जमा करण्यात येणार आहेत. सरकारच्या माध्यमातून मोठी खुशखबर आलेली असून आता शेतकरी बांधवांसाठी आपण डायरेक्ट दिलासा देणारी बातमी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण तसा मोठा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. तुम्हाला माहीतच असेल की केंद्र सरकारने म्हणजेच की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पी एम किसान योजना महासन्मान निधीचे दोन हजार रुपये वाटप केले आणि ते पैसे जसे तुमच्या बँक खात्यात आले तसे शेतकऱ्यांना जे आहे ते मोठा दिलासा मिळाला. त्यानंतर आता हे नमोचे दोन हजार रुपये भेटणार आहेत, म्हणजे किती रुपये होईल तर तुम्हाला आता हे चार हजार रुपये भेटायले आहेत. हे चार हजार रुपये पूर्ण तुमच्या बँक खात्यात आता हे जमा होऊन जातील, त्यामुळे आता काळजी करू नका. त्यातली त्यात सरकारकडून अजून मोठी घोषणा झालेली असून शेतकऱ्यांना अनुदानाचे दहा हजार रुपये देखील देण्यात येणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजना Namo शेतकरी पी Namo शेतकरी योजनेचे पैसे भेटत असतात अशा शेतकऱ्यांना दहा हजार रुपयांचं शेती अनुदान देखील भेटणार आहे. जर हे दहा हजार रुपयांचं अनुदान तुमच्या खात्यात आलं तर तुम्हाला सर्वात आधी नमोचे पण दोन हजार रुपये शंभर टक्के मिळणार आहेत. मात्र हे Namo शेतकरी योजनेचे पैसे आणि अनुदानाचे दहा हजार रुपये सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहेत, कोणत्या जिल्ह्यातून सरकार हे सर्व पैसे आता वाटपाला सुरुवात करत आहे, त्या जिल्ह्यांची तालुक्यांची यादी पण आता जाहीर झालेली आहे. आता ती यादी तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी फक्त जेवढं होईल तेवढं आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आता हे Namo शेतकरीचे दोन हजार रुपये तर सर्वात आधी भेटतीलच, मात्र तुम्हाला अनुदानाचे पण आता दहा हजार रुपये भेटतील, कारण डबल अनुदानाचा टप्पा आता वाटप होणार आहे. याआधी पण अनुदान भेटलं, मात्र यावेळेस आता डबल अनुदान एकदा सरकार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देणार आहे. मग आता हे पैसे कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यामध्ये सर्वात आधी जमा होणार आहेत, तर चला आता त्यांची यादी या ठिकाणी बघूयात. आता फक्त लक्ष देऊन आपल्या जिल्ह्याची तालुक्याची माहिती बघण्यासाठी व्हिडिओ पाहत चला. तर बघा, या ठिकाणी महत्त्वाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या वतीने जाहीर झालेलाच आहे आणि या ठिकाणी काय सांगितलं आहे तर बघू शकता, शेतकऱ्यांना दिलासा देणारं सरकार सध्या स्थितीला आता मोठ्या प्रमाणात निर्णय घेत आहे, कारण अजून एक महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यातली त्यात तुम्हाला माहीतच असेल की सध्या स्थितीला मतदानाचा टप्पा एक राहिलेला आहे, म्हणजेच की आता शेतकरी मित्रांनो मतदान जवळ आल्यामुळे सरकारने अजून घोषणा केलेली आहे. त्यांना कळालं आहे की शेतकऱ्यांना पैसे देणं गरजेचं आहे, शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे. जर शेतकऱ्यांना पैसे दिले नाही, जर शेतकऱ्यांना आपण काहीच मदत केली नाही तर शेतकरी आपल्याला मतदान करणार नाहीत हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे सरकार आता शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहत असून ऐन मतदानाच्या आधीच पूर्ण पैसे देखील जमा होऊ शकतात, कारण की आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना पैसे वाटप करताना आचारसंहिता वगैरे काही नाही असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या वेळेस सांगितलं होतं. आता हे पैसे नेमके कोणते जिल्हे आणि कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी वाटप होत आहेत त्या जिल्ह्यांची तालुक्यांची यादी या ठिकाणी बघत आहोत. तर बघा, पैसे वाटप होणारा पहिला जिल्हा आहे नांदेड जिल्हा. जर तुम्ही या नांदेड जिल्ह्यात असाल तर या ठिकाणी आता Namo शेतकरीचे हे दोन हजार रुपये तर तुमच्या खात्यात सर्वात आधी भेटतीलच, मात्र एवढंच नाही तर तुमच्या बँक खात्यावरती आता सर्वात आधी अनुदानाची पण दहा हजार रुपये भेटतील आणि पीक विमा देखील या ठिकाणी सतरा हजार रुपयांचा आता वाटप केला जाणार आहे. बघा, नांदेड जिल्ह्याचं पण नाव आलेलं असून पीक विमा अनुदान आणि इकडे Namo shetkari योजनेचे दोन हजार रुपये पूर्ण देण्यात येणार आहेत. जर तुम्हाला पी एम किसानचे पैसे भेटत असतील, Namo शेतकरीचे पैसे भेटत असतील तर हे पीक विम्याचे पण पैसे आता शंभर टक्के भेटणार आहेत. फक्त यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव असणं गरजेचं आहे किंवा जिल्ह्याचं नाव असणं गरजेचं आहे. जर असेल तर पैसे भेटतील किंवा तुमच्या तालुक्याचं जिल्ह्याचं नाव नसेल तर मग तुम्हाला पीक विमा अनुदान भेटणार नाही, हे देखील लक्षात घ्या. तर चला आता Namo shetkari योजनेचा हप्ता नांदेड जिल्ह्यात जमा तर होणारच आहे, मात्र या ठिकाणी नुकसान भरपाई अनुदानाचे दहा हजार रुपये आणि पीक विम्याचे पण पैसे जमा करण्यात येणार आहेत, कारण यादीमध्ये या जिल्ह्याचं देखील नाव आपल्याला बघायला मिळत आहे. पुढचा तालुका जिल्हा जाहीर झालेला आहे तर तो बघा मुदखेड तालुका. जर तुम्ही या मुदखेड तालुक्यातील असाल तर या तालुक्यात देखील आता पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहेत. यामध्ये काय सरकार करणार आहे तर या ठिकाणी Namo शेतकरीचे दोन हजार रुपये आधी टाकणार आहे. Namo शेतकरीचा हप्त्याला काय आता उशीर होणार नाही, कारण हे पैसे डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून येणार आहेत. पण बघा नेमके कधी येणार, किती वाजून किती मिनिटाला येऊ शकतात आणि नेमके आज येणार की उद्या येणार की कोणती तारीख सरकारने फिक्स केलेली आहे, आता ती माहिती तुम्हाला लगेच सांगणार आहे. त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, कारण खूपच आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी सरकारने आता तुमच्यासाठी आलेली आहे. व ज्यांना Namo शेतकरीचे पैसे भेटतात ना ते शेतकरी तर खूप खुश झालेले आहेत, कारण आता Namo shetkari योजनेचा हप्ता दोन हजार रुपयांचा तर मिळत असतो, पण काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार हजार रुपयांचा देखील येण्याची शक्यता सूत्रांकडून बघायला मिळत आहे. चार हजार रुपये डायरेक्ट शेतकऱ्यांना मिळणार आहेत, पण एक लक्षात घ्या, हे सर्वांना भेटणार नाहीत, पण नेमके कोणाला भेटणार ती पण माहिती आलेली आहे. जर तुम्हाला पण दोन हजार ऐवजी चार हजार रुपयांचा Namo shetkari योजनेचा हप्ता पाहिजे असेल तर सरकारने सांगितलेली ही दोन कामे करावी लागतील. जर तुम्ही ही दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला Namo shetkari योजनेचे कोणतेच पैसे भेटणार नाहीत, मग दोन हजार रुपये पण भेटणार नाहीत. पण ही दोन कामे जर तुम्ही केली तर मग तुम्हाला दोन हजार ऐवजी डायरेक्ट चार हजार रुपयांचा पण हप्ता भेटू शकतो. त्यामुळे आता सरकारने नवीन तीन कडक नियम लावलेले आहेत आणि त्यातली त्यात ही दोन कामे सर्व शेतकऱ्यांना आता करावी लागणार आहेत. जर ही दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला कोणतेच पैसे देखील भेटायचे नाहीत, ही गोष्ट आता लक्षात घ्या. मग चला आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्याला Namo shetkari योजनेचे पैसे भेटतील ती तर माहिती आपण पाहणारच आहोत. मात्र त्यापूर्वी नेमके पैसे आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जमा होणार आहेत, नमोचा हप्ता, अनुदानाचे पैसे, पीक विम्याचे पैसे, Namo shetkari योजनेचे हे जे पैसे आहेत हे कोणत्या जिल्ह्यात अजून सर्वात आधी वाटपाला सरकार सुरुवात करत आहे, अशा जिल्ह्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. तर बघा या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार Namo शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत राज्य सरकारचा मोठा निर्णय झालेलाच आहे. इथे पुढे सांगितलं आहे की आता शेतकऱ्यांनी नाराज व्हायचं नाही, तसेच आता Namo shetkari योजनेचा हप्ता भेटेल, पण एवढंच नाही तर आता अधिवेशन होत आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये अजून मोठे निर्णय लवकरच होणार आहेत. आता यामुळे अनुदानाचे आणि नुकसान भरपाईचे पण पैसे सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहेत. म्हणजे Namo शेतकरीचे दोन हजार रुपये तर भेटतील, पण अनुदान आणि नुकसान भरपाईचे पण हे पैसे आता टाकले जातील. कोणाला आठ हजार, कोणाला बारा हजार तर कोणाला पंधरा हजार रुपये भेटणार आहेत. पण जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर हे पैसे तुम्हाला सर्वात आधी येतील. तर बघा आता यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का, तालुका आहे का, ती तुम्हाला लिस्ट वाचून दाखवणार आहे. त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करत चला. तर बघा या ठिकाणी महत्त्वाचा दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. सांगितलं आहे की आता हे पैसे भेटणार आहेत. आता त्यांना Namo shetkari योजनेचे पण पैसे भेटतीलच, पण आता हे तेरा जिल्ह्यांची यादी आलेली आहे. जर या तेरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्यांचं नाव असेल तर हे पैसे आता सर्वात आधी तुम्हाला भेटणार आहेत. तर इकडे बघा अनुदान Namo shetkari योजनेचे दोन हजार रुपये आणि नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणारा पुढचा एक जिल्हा बघायला मिळत आहे, तो म्हणजे आता सांगली जिल्हा पण आहे. सांगली जिल्ह्यातील जर तुम्ही राहणारे असाल तर या जिल्ह्यात देखील पूर्ण पैसे जमा करण्यात येणार आहेत. सांगली जिल्ह्यातील बरेच शेतकरी असे आहेत की त्यांना मदतीची गरज आहे, मग त्यांना नाराज करून चालणार नाही हे सरकारला तर माहीतच आहे. कारण सांगली जिल्हा हा मोठा जिल्हा देखील बघायला मिळत आहे. या ठिकाणी मोठा शेतकरी वर्ग आहे आणि या ठिकाणी जर पैसे नाही दिले तर अडचण राहू शकते, शेतकरी नाराज होऊ शकतात हे सरकारला माहिती आहे. त्यामुळे या सांगली जिल्ह्यात देखील पूर्ण पैसे आता टाकण्यात येणार आहेत. सांगली जिल्ह्यातील आता इतर काही तालुके असतील या तालुक्यात देखील पैसे भेटणार आहेत. तसेच आसपासचा जत तालुका देखील आहे, या जत तालुक्यात देखील पूर्ण पैसे आता हे टाकण्यात येणार आहेत. त्यानंतर ईश्वरपूर ईश्वरपूर तालुक्यात देखील पूर्ण पैसे वाटप करण्यात येणार आहेत. त्यानंतर बरेच असे काही तालुके आहेत की त्याही ठिकाणी पूर्ण पैसे शेतकऱ्यांना आता Namo shetkari योजनेचे दोन हजार अनुदानाचे आणि नुकसान भरपाईचे पैसे पूर्णपणे आता वाटपाला सुरुवात होणार आहे. तर चला पुढची यादी आलेली आहे. इकडे बघा काही शेतकऱ्यांचा हप्ता कायमचा बंद केला जाईल अशी माहिती बघायला मिळत आहे. जर तुम्ही ही दोन कामे केली नाही तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. नवीन नियम जाहीर झालेला आहे. मग आता कोणती दोन कामे करायची आहेत ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ पहा, कारण की आता हप्ता भेटायला काय उशीर होणारच नाहीये, कारण हप्ता आता कोणत्याही क्षणी जमा होईल. त्यामुळे प्रतीक्षा करू नका की पैसे कधी येतील, पैसे यायला उशीर होत आहे असं काही समजण्याची गरज नाही. आता कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे टाकण्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला नक्कीच चांगला मोठा दिलासा मिळू शकतो असं देखील आपण म्हटलं तरी काही हरकत नाहीये. या ठिकाणी बघा पूर्ण पैसे वाटपाचा निर्णय राज्य सरकारने आता घेतलेला आहे. तर चला आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून हे सर्व पैसे आपल्याला भेटतील ती माहिती आपण बघूयात. तर बघा या ठिकाणी आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक काम करायचं आहे, ते सी एस सी केंद्रावरती जायचं आहे. आता त्यानंतर हप्ता नेमका कधी वाज कधी आणि किती वाजून किती मिनिटाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे आपण ते पण बघणार आहोत. मात्र कोणती दोन कामे करायची ती तुम्हाला सांगतो. पहिलं काम करायचं आहे ते सी एस सी केंद्रावरती जायचं आहे. तेथे गेल्यानंतर तेथील साहेबांना जो कोण व्यक्ती असेल त्यांना म्हणायचं आहे आमची ई के वाय सी करा. जर तुम्ही ई के वाय सी आधी केली असली तर काही अडचण नाही, पण केली नसेल तर तिथे जायचं आहे आणि त्यांना म्हणायचं आहे ई के वाय सी तात्काळ करून द्या, आम्हाला Namo shetkari योजनेचे पैसे आता लवकर हप्ता येणार आहे, पण आमची ई के वाय सी राहिलेली आहे, त्यामुळे ई के वाय सी करून द्या असं त्यांना तुम्हाला बोलायचं आहे. ते तुम्ही ते तुम्हाला लगेच ई के वाय सी करून देतील. ई के वाय सी केल्यानंतर तिकडून पैसे टाकले की अनुदानाचे दहा हजार रुपये तर येतीलच, पण नमोचा पण दोन हजार रुपयांचा हप्ता हा डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती पूर्णपणे जमा होईल. कारण आता तशी दिलासा देणारी बातमी शेतकऱ्यांसाठी सरकारकडून आलेली आहे व हे पैसे पूर्ण शेतकऱ्यांना आता देण्यात येणार आहे. दुसरं काम करायचं आहे आपलं जे आधार कार्ड असतं ना ते आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न असलं पाहिजे हे लक्षात घ्या. मोबाईल नंबरशी आपलं आधार कार्ड लिंक असलं पाहिजे हे पण लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे ही फार्मर I D नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर जवळच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन, आसपासच्या केंद्रावरती जाऊन तुम्ही फार्मर I D पण काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला हे सर्व पैसे शंभर टक्के तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येईल आणि सर्व पैसे तुम्हाला शंभर टक्के मिळून जातील. आता कोणत्याही क्षणी हे पैसे वाटप केले जाणार आहेत. तर चला नेमका हप्ता कोणत्या जिल्ह्यातून वाटपाला सुरुवात होत आहे आणि Namo shetkari योजनेचा हप्ता नेमका आज जमा होणार, उद्या जमा होणार की नेमकी काय तारीख आलेली आहे, आता ती सविस्तर माहिती आपण पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता काय माहिती आलेली आहे, इथे सांगितलं आहे की मुंबईतून मोठी मंत्रिमंडळाची बैठक, तेथून डायरेक्ट नमोचे पैसे अनुदानाचे दहा हजार हजार रुपये नुकसान भरपाईची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती येण्याची शक्यता. आता सरकार डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीतून पैसे टाकणार आहे. बघा आता हे पैसे सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात येतील, कोणत्या तालुक्यात येतील ती यादी तर आपण बघितली आहे, तुम्हाला माहीतच असेल. तर आता Namo shetkari योजनेचे पैसे येताना हे काय जिल्ह्यांनी निवडून येत नसतात, कारण की पहिल्या टप्प्यात बारा जिल्ह्यातच जमा होणार, उर्वरित जिल्ह्यात जमा होणार असं काही नसतं. तिकडून पैसे जर Namo shetkari योजनेचे टाकले तर एकदाच पूर्ण महाराष्ट्रातील छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होत असतात. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, सर्व जिल्ह्यांमध्ये एकदाच सरकार यावेळेस पैसे देणार आहे, त्यामुळे पैसे यायला काही उशीर होणार नाही आणि हे पैसे डीबीटीतून येणार आहेत. आता याबाबतची एक तारीख देखील बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, वीस ते तेवीस डिसेंबरच्या आसपास हे पैसे तुमच्या बँक खात्यात येण्याची एक शक्यता बघायला मिळत आहे. या आसपासच्या कोणत्याही तारखेला तुमच्या बँक खात्यात नमोचे पैसे जमा होऊ शकतात, कारण आता निवडणुकीचा निकाल लागताच लवकरच तुम्हाला लगेच सरकार पैसे द्यायला लागू शकतं. त्यामुळे वीस डिसेंबर ते तेवीस चोवीस डिसेंबरच्या आसपास शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे टाकण्याचा लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे. तर अशाच अपडेटसाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. अजून एक महत्त्वाचा पीक विम्याचा व्हिडिओ या चॅनलवरती येत आहे, तो जर बघायचा असेल तर सबस्क्राईब करावं लागणार आहे. तसेच दहा ते बारा शेतकऱ्यांना व्हिडिओ पाठवा, त्यांना पण सर्व माहिती बघायला मिळेल. धन्यवाद.